नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कालच माझं सुशींचं, सुहास शिरवळकर यांचं तुकडा तुकडा चंद्र हे पुस्तक, ही कादंबरी वाचून संपली. वाचून झाल्या झाल्या खरं सांगायचं तर काही काळ का होईना पण मेंदूला थोड्या झिंझिण्या आल्या. थोडं आपण म्हणतो ना की वैचारिकदृष्ट्या हादरवून सोडल्यासारखं झालं. याचं कारण असं आहे, मुख्य कारण असं की या कादंबरीत आतापर्यंत मी ज्या कुठल्या सुशींच्या कादंबऱ्या वाचल्या आहेत, कथा वाचल्या आहेत, त्याच्यामध्ये इतका वैचारिक उहापोह ज्याला आपण म्हणतो, इतका तर्क आणि वितर्क यांच्यामधला जो लपंडाव आहे, यांच्यातला जो खेळ आहे, तो इतका जास्त मी आतापर्यंतच्या कुठल्या कादंबरीत मी वाचला नव्हता. अर्थात प्रत्येक कादंबरीचं प्रयोजन, त्याची कथा ही वेगळी असते आणि त्याच्याबद्दल मला काय वाटतं हे मी तुम्हाला सांगेनच शेवटी. पण एक प्रचंड मोठा पाणलोट तर्क आणि वितर्क यांचा ही कादंबरी घेऊन येते, तुकडा तुकडा चंद्र. कथा आहे किशोर चांदोरकर आणि कल्पा या दोघांची. किशोर चांदोरकर हा पुनर्विवाह करायला बघतोय, कल्पा सुद्धा पुनर्विवाह करायला बघतीये. त्यांची पार्श्वभूमी काय आहे काय नाही हे तुम्ही कादंबरीत वाचा. पण एक सांगू शकतो की त्याच्यामध्ये दोघांचाही दोघांचाही संपूर्ण कादंबरीमध्ये एक प्रकारचा पूर्णत्वाचा शोध आहे. मला विचाराल तर हा हा पूर्णत्वाचा शोध आहे आणि तो सुद्धा साधा सुद्धा शोध नाहीये. ज्याला आपण अटीतटीचा शोध म्हणतो ना, की डेस्परेशन इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात, की हा पूर्णत्वाचा शोध आहे. दोघांचंही आयुष्य अपूर्ण आहे या कथेमध्ये. कसं आणि का हे तुम्ही कथा वाचल्यावर तुम्हाला जास्त कळेल. पण दोन अपूर्ण आयुष्य असलेल्या मंडळींना पूर्णत्वाचा अटीतटीचा शोध त्यांचा चालू आहे. किशोर जो आहे तो कलाकार आहे. कुठला कलाकार काय करतो हे तुम्ही पुस्तकात वाचा पुन्हा एकदा. पण यामध्ये सुशींचं एक वाक्य मला प्रचंड आवडलं की जे आता बहुतेक माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार, की कलेला मान असतो, अभिमान असतो, पण कलेचं स्तोम नसतं. ते फक्त कलाकारांचंच होऊ शकतं. किती सुंदर वाक्य आहे.
कलेचं स्तोम नाही होऊ शकत, कलाकारांचंच स्तोम होऊ शकतं. तर किशोर जो आहे त्या याच्यामध्ये की त्यांनी ना एक अख्खा पॅरेग्राफ कलाकारांवरती, मी पूर्वी सुद्धा याच्याबद्दल थोडं बोललेलं नाही असं नाही, जेव्हा दास्तान या कादंबरीचं जेव्हा मी विश्लेषण केलं होतं ना थोडं थोडक्यामध्ये, तेव्हा मी त्याबद्दल बोललो होतो. आणि त्याचबद्दल जे मी तेव्हा बोललो होतो की त्याची एक गडद बाजू असू शकते या अभिमानाची. कारण की काय, कुठल्याही कलाकाराला, कलावंताला एक एक प्रकारचा अहंकार असतो. याचं कारण असं आहे की तो जगाकडे वेगळ्या दृष्टीने बघत असतो, त्याला एक वेगळंच सत्य उमगलेलं असतं आणि आपल्याला हे सत्य दिसतंय याचा त्याला एक वेगळा अहंकार असतो. प्रत्येक कलावंताला एक थोडाफार का होईना थोडासा अहंकार त्याला असतो आणि तो त्याला कधी कधी बाधतो, तो कधी कधी त्याचा त्रास होतो त्याचा, आणि त्याला स्वतःला नाही दुसऱ्यांना पण होतो. आणि त्या अहंकाराची बाजू घेऊन जर आपण मनस्वी आणि मनमानी याच्यामध्ये फरक करणार नसलो तर मग तुम्हाला कधीही पूर्णत्वाचा आनंद घेता येत नाही. किती वेगळं वाक्य बघा की मनस्विता आणि मनमानी याच्यामधलं जर अंतर कळलं नाही तर तुम्हाला पूर्णत्वाचा आनंद घेता येत नाही. कारण की पूर्णत्व हे मुळात तुमच्याकडे यावं लागतं, ते कुठलंही कुठे जाऊन तुम्हाला मूर्तीसारखं घडवून घेता येत नाही, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत यावं लागतं, त्यासाठी वेगळी साधना असावी लागते. कल्पा सुद्धा एका बाजूनी एक स्त्री आहे आणि एका स्त्रीमध्ये एकाच वेळेस ज्याला आपण भावनिक पूर्णत्व म्हणतो ते आणि दुसऱ्या वेळी भौतिक पूर्णत्व ज्याला म्हणतो ते, दोन्ही तिला हवंय आणि दोन्ही मिळणं हे जवळजवळ अशक्य आहे, जवळजवळ अशक्य आहे. कारण की काय, माणसाची अपेक्षा जी आहे ना, माणसाच्या महत्वाकांक्षा, अपेक्षा त्या कधी संपणारच नाहीयेत. आणि विशेषतः भौतिक आकांक्षा एक वेळ तुमच्या संपतील, पण मानसिक आकांक्षा संपत नाहीत, त्या तुम्हाला संपवाव्या लागतात, तर तुम्हाला पूर्णत्वाचा आनंद घेता येतो. एका बाजूनी पुरुष आहे की ज्याच्यामध्ये पुरुष असण्याचे सर्व दुर्गुण सुद्धा आहेत. ही ही कथा ना सांगून टाकतो तर मला मला असं वाटतं की ही कथा म्हणजे ना स्त्री आणि पुरुष, कलावंत आणि अकलावंत यांच्या संबंधातले, यांच्या संबंधांबद्दल आणि यांच्या विचारसरणीबद्दल सुशींनी ना निर्माण केलेली एक उपहासिका आहे, एक सटायर आहे. आपल्याला ते आरसा दाखवतात की बघा तुम्ही असे वागता, कधीतरी स्वतःकडे बघा तुम्ही असे वागता.
एकीकडे तो किशोर म्हणतो की मी कलावंत आहे बुवा, मी मनस्वी वागणार, मी हवं तसं मला करायची मुभा असायला हवी, कारण की आम्ही तर कलाकार आहोत. स्तोम, ते कसं स्तोम माजवतो ते तुम्ही बघा, ते वाचण्याजोगी गोष्ट आहे. पण त्यांनी काहीही केलं तरी त्याची मान्यता, ते त्याची स्वीकार्यता होणाऱ्या बायकोला असायला हवी. तिने त्याच्यावर काही अवाक्षर काढता कामा नये, कारण की कलावंत म्हणून ही त्याची भावनिक गरज आहे. त्याची जबाबदारी जी आहे त्याची जाणीव त्याला आहे, पण त्याच्याकडे त्याला लक्ष द्यायचं नाही आहे. खूपसे कलाकार काय, मी सुद्धा अनेकदा याच्याबद्दल बोलतो की कलावंताला आपली कौटुंबिक जबाबदारी आणि कलेची असलेली निष्ठा यांच्यामध्ये ना एक अशी तलवारीची धार असते, त्याच्यावर चालायला लागतं. त्याची फार घुसमट होते हे सगळं जगातल्या ह्याच्यासाठी म्हणून. सगळं मान्य आहे, पण मग जबाबदारी जर घेतलीच आहे तर ती पार पाडणं सुद्धा तुमचं काम आहे. इकडे एका बाजूने म्हणायचं की मला सगळं कळतंय पण वळत नाही, स्वतः हवं ते करायला त्याचं स्वातंत्र्य असायला हवं, हा एक पुरुषी अहंकार. पण म्हणून मी म्हणतोय की हे एक प्रकारचा उपहास आहे सुशींनी लिहिलेला, की हा पुरुषी अहंकार आहे की मी हवं तसा वागायला मला मुभा असायला हवी, पण बायकोने मात्र बायकोसारखंच वागलं पाहिजे. कसं गमतीशीर आहे बघा. का तर मी कलाकार आहे, का तर मी कलावंत आहे, मी जगापेक्षा वेगळा आहे, म्हणून मला काहीही करण्याची मुभा असायला हवी, पण बायकोने मात्र बायकोसारखंच वागायचं. हा पुरुषी अहंकार डोकावतो आणि तो आरसा मला विचाराल तर सुशी आपल्याला दाखवतात या कादंबरीतून. दुसऱ्या बाजूने असं नाही आहे की पुरुषाच्याच विचारसरणीमध्ये दोष असतात, स्त्रीच्या सुद्धा विचारसरणीमध्ये दोष असू शकतात. सध्याच्या काळामध्ये पटायला अवघड आहे, पण ज्यांना मानसशास्त्र माहिती आहे त्यांना कळेल मी काय सांगतोय. जसे पुरुषाचे स्वतःचे काही मूलभूत दोष आहेत, तसे स्त्रीच्या सुद्धा स्वभावात काही विशेष दोष असतात आणि ते स्त्रीत्वाचे दोष, त्याच्यात काही चूक बरोबर असं काही नाही, त्यात पूर्ण स्त्री ते घेऊनच जन्माला आलेली असते. त्याच्यातला एक दोष म्हणजे अतिविचार करून शेवटी पुन्हा इम्पल्सिव्ह, की ज्याला आपण अविचार चुकीचा शब्द आहे, पण अचानक मनाला जे पटेल तो निर्णय घेणे, म्हणजे भरपूर चिकित्सा करणे, भरपूर चिकित्सा करणे, हा भरपूर या कादंबरीमध्ये म्हणजे तुम्ही झिंझिण्या येतील तुमच्या डोक्याला. म्हणून म्हणलं एक प्रकारे उप मला काही वेळा असं वाटलं की सुशी काय उपहास करतायत की काय, की बघा तुम्ही असं वागता म्हणून. मला खरंच असं वाटलं की ते उपहास करतायत की तू कलाकार आहेस ना, बघ तुम्ही कलाकार लोक असं वागता, विचार करा.
की तू तू बायको होणार आहेस ना, बघ तुम्ही असे विचार करता. बायका अशा कधी कधी विचार करतात, एक प्रकारे उपहास करतायत का काय, मला खरंच असं वाटलं पूर्ण होईपर्यंत. तर तो जो एक स्वभाव दोष असतो तो त्यांनी समोर ठेवला तुमच्या सरळ सरळ सुशींनी, की भयानक प्रकारची चिकित्सा, भयानक स्तरावर जाऊन चिकित्सा. बरं, स्पष्ट बोलायचं पण असतं, समोरच्याला दुखवायचं पण नसतं, चर्चा पण करायची असते, तर्क पण द्यायचा असतो, वितर्क पण द्यायचा असतो, आणि एवढं सगळं करून एवढं सगळं करून प्रत्येक निर्णयाची जबाबदारी ही स्वतःकडे ठेवायची असं नाही. पन्नास टक्के का होईना दुसऱ्यावरती त्याची जबाबदारी असलीच पाहिजे. हा एक प्रकारचा, ही एक अपेक्षा म्हणजे की एवढी चर्चा नाही सहन होत. हे खूप हे सांगणं कठीण आहे. सायकोलॉजिस्ट लोक, मानसशास्त्रज्ञ लोक जास्त नीट सांगतील हे, की एक एक आहे ऑर्डर आणि एक आहे केऑस, ज्याला आपण मॅस्क्युलिन ऑर्डर म्हणतो, फेमिनिन केऑस म्हणतो, एक ढोबळ मानाने. की या कल्पाच्या आयुष्यामध्ये तिच्या विचारांमध्ये तुम्हाला एवढी गुंतागुंत दिसेल, एवढ्या वेळा तर्क आणि त्याच्यावरती असलेले वितर्क, म्हणजे चर्चेवर चर्चा, या विचारांची चर्चा, आपण केलं ते बरोबर की नाही हे करून झाल्यानंतरची चर्चा. हा पहा कसा स्त्रीगुण आहे की नाही, हा स्त्रीगुण आहे. <laughs> एखाद्या निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावरती भयंकर चर्चा, बरं घ्यायच्या आधीची चर्चा ती असतेच. तर हे स्त्री आणि पुरुष यांच्यातले सुद्धा दोष जे आहेत, गुणदोष म्हणण्यापेक्षा मी दोष म्हणेन जास्त या कथां या कथेमध्ये तरी किमान, की ते दोष जे आहेत ना ते तुमच्या समोर मांडलेले आहेत. बरं, स्त्रीचा म्हणजे याचं कारण असं आहे की कालांतराने कल्पाला किशोरची आधीची पत्नी भेटते. आता ती आधीची पत्नी का होते, आधी काय होतं वगैरे यासाठी तुम्ही कादंबरीच वाचा. पण आधीची पत्नी भेटते, ती एका सुखवस्तू माणसाशी लग्न केलेलं असतं तिने, की ज्याचं एकदम व्यवस्थित, ज्याला आपण सेटल्ड म्हणतो ते, ती त्याला जाऊन भेटते तर ती सुद्धा खुश नसते. आता आपण ही अपेक्षा करायला हवी ना की बाबा एकदा जर सोडलेलं आहे आणि ज्या कारणासाठी सोडलेलं आहे आपण ते जर दुसऱ्या पुरुषामध्ये ते ते सगळं फुलफिल होतंय, ते सगळं मिळतंय, त्याच्याशी तुम्ही लग्न केलं आहात, तर आता तिकडे तुम्ही सुखी असणं अपेक्षित आहे.
पण ती तिथे पण सुखी नाही, कारण की जे किशोरमध्ये होतं ते त्या नवीन नवऱ्यामध्ये नाही, जे नवीन नवऱ्यामध्ये आहे ते किशोरमध्ये नव्हतं. थोडक्यात काय, तिचाही पूर्णत्वाचाच शोध सुरू आहे, तिच्याही हाती पूर्ण चंद्र लाभलेला नाही. वास्तविक पाहता कुणाच्याही हाताला पूर्ण चंद्र लाभत नाही, तुम्हाला त्याचा तुकडाच लाभतो. आणि हा पूर्ण चंद्र म्हणजे काय? आता हे तुकडा तुकडा चंद्र माझ्या मते हे द्यायचं कारणच असं आहे की पूर्ण चंद्र ही एक ही एक तुमची आदर्श विश्व आहे, हे एक आदर्श विश्व आहे, क्षणिक आहे, हे आदर्श विश्व आहे आणि त्या आदर्श विश्वातले तुम्हाला तुकडे तुकडेच मिळत असतात. ते घेऊन तुम्ही कसे जगता हे तुमच्यावर. आता काही जण तुकडे तुकडे घेऊन आपापल्या परीने आनंद शोधायचा आणि तो चंद्र जुळवायचा प्रयत्न करतात. तो किशोर, त्याचेही स्वभाव दोष मी मगाशी म्हटलं तसं की पुरुषी अहंकार आहे, मी कसंही वागेन, मी विचार सुद्धा करणार नाही वेळेला की बायकोला काय वाटेल. का का तर कलावंत आहे ना मी, मी काही वागू शकतो, मला तेवढं स्वातंत्र्य असायलाच हवं. पण हे करताना तुझ्या बायकोचं काय, तिला नाही का स्वातंत्र्य, फक्त तुलाच. अशा तो किशोर की ज्यांनी तुकडे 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 मान्य केलेले आहेत आणि मग त्याच्यामध्ये नीती अनिती, योग्य अयोग्य, व्यभिचार सभिचार वगैरे याचा काही विचार नाही. स्वतःला काय मिळवायचंय, स्वतःचा जो पूर्णचंद्र आहे त्यासाठी जे करायला हवं ते तो सगळं करणार. त्याच्यामध्ये मग चांगलं वाईटचं वगैरे काही संबंध नाही. तशी कल्पा, तिच्याही डोक्यामध्ये एक पूर्णचंद्र आहे, एक आदर्श विश्व आहे, पण तिला जे मिळतंय ते सगळं तुकड्या तुकड्यातच मिळतंय आणि तिला कळत नाहीये की हे तुकडे जोडायचे कसे. तिच्या तिच्या परीने तीही ते तुकडे जोडायचा प्रयत्न करते. कदाचित तिला तो पूर्णचंद्र गवसलेला असेल, कदाचित तो नसेल. कादंबरीच्या शेवटी तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की चंद्र जो आहे तो कितीही पूर्ण असला, पौर्णिमेला तो कितीही तुम्हाला पूर्ण चंद्र जरी दिसत असला तरी त्या चंद्रावर सुद्धा डाग असतात. पूर्णत्वाचं कोणालाही वरदान मिळालेलं नाही, कोणालाही पूर्ण चंद्र मिळत नाही. तुम्ही आम्ही सगळे तुकडा तुकडा चंद्र घेतच जगत असतो आणि तसेच हे किशोर आणि कल्पा आहेत.
हां, आता हे मी मान्य करतो की कथेसाठी म्हणून सुशींनी पात्र निर्मिती अशी केली आहे की दोन ज्यांना आपण ध्रुव म्हणतो ना, की एक परिपूर्ण स्वतःच्या विश्वात रमणारा पुरुषी अहंकार असणारा कलाकार आणि दुसऱ्या बाजूला ती सुद्धा स्वतःचं आयुष्य नीट करण्यासाठी, तो पूर्णचंद्र गोळा करण्यासाठी आपल्या आपल्या तुकड्यांना एकत्र जोडू पाहणारी आणि त्यासाठी हवा तो त्याग, पण तिथे सुद्धा स्वतःचं स्वत्व न घालवता वेळप्रसंगी भांडा भांडलस्व तयार होणारी, पण शेवटी नमतं घेणारी अशी ती कल्पा. या दोघांच्या मध्ये ही कथा घडते. पात्र निर्मिती हा तर सुशींचा फोर्टे आहे, म्हणजे तो त्यांचा काय म्हणतात त्याला अफलातून प्रकार आहे. मी खूप जणांना सांगतो की लोकांना कथा कधी लक्षात राहते तेव्हा ती पात्र जी आहेत ती लक्षात ठेवण्याजोगी असतात. जेव्हा पात्र लक्षात राहतात तेव्हा कथा लक्षात राहते. मला ही पात्र लक्षात राहिली म्हणून कथा लक्षात राहिली. मग त्यांच्या आयुष्यात मधनं काही जण येत राहतात, जात राहतात, ते सोडून द्या, ते सगळं ठीक. पण गोष्ट आहे कल्पा आणि किशोर यांची, आणि त्यांच्यामध्ये कल्पाची मुलगी मीना. आता ती पुढचं मी काही सांगणार नाही, तुम्हीच वाचा. त्या मीनाचं काय होतं काय नाही ते नंतर आहे. पण आता एक मध्ये एक छोटासा जो उतार आहे ना, कशी सणसणीत चपराक बसते बघा. हम्म चपराक कशी बसते की ज्या ज्या कलाकारांना किंवा ज्या ज्या पुरुषांना सुद्धा तो एक अहंकार असतो की मी पुरुष आहे, मी काय केलं तरी चालतं, सगळं जे काही चारित्र्य वगैरे जे काय आहे ते फक्त स्त्रियांनीच सांभाळायचं आहे, आणि त्यातनं कलाकार निघाला तर आणखीनच. तो कलाकार आहे कल्पा. तुझ्या लक्षात आलं असेल त्याच्या घरातही कलेचंच तो बरंच तोम आहे. कलेचं म्हणण्यापेक्षा कलाकाराचं म्हणू आपण, कारण कलेचा मान असतो, अभिमान असतो, स्तोम असू शकत नाही, ते कलाकारांचंच असू शकतो. मूलतः प्रत्येक कलावंतात एक इगो असतो. आपण सामान्य होऊन कोणीतरी वेगळे आहोत याची त्याला सतत जाणीव असते. ही जाणीवच त्याचं स्फूर्तिस्थान असते. पण इतरांना त्याचा हा इगो अवास्तव महत्त्व देऊन जपला की अहंगंड निर्माण होतो. कलेच्या मूल्यांपेक्षाही, लायकीपेक्षाही कलाकार व्यक्तिमत्वाला श्रेष्ठ समजू लागतो. त्याच्या लेखी तो स्वतः वगळता इतर सारे त्याच्यासाठी उरतात. मग त्याला पडतं घ्यायची सवय राहत नाही. त्याचा शब्द डावलला गेलेला त्याला आवडत नाही. कोणत्याही बाबतीत नकार घेण्याची त्याच्या मनाची तयारी उरत नाही.
असो, बाकीचं तुम्हीच वाचा. पण आनंद या गोष्टीचा आहे की मला स्वतःला या गोष्टीची कल्पना आहे, स्वतः कलाकार असल्यामुळे, की तो एक अहंकार असतो आणि त्याच्यावरती जर तुम्हाला विजय नाही ना मिळवता आला तर तुमची दिशा चुकू शकते. पूर्णत्वाची अटीतटीची असणारी ओढ आणि त्यासाठी आपल्या स्वभाव दोषांसकट जगणारे ही दोन पात्र किशोर आणि कल्पा यांच्यासाठी ही कादंबरी तुम्ही जरूर वाचा. मी शंभर टक्के सांगतो, तुमच्या मेंदूला झिंझिण्या येणार, येणार म्हणजे येणार नक्की. याचं कारणच असं आहे की एवढी अखंड चर्चा या कादंबरीमध्ये आहे. घाबरू नका, मी त्याच्यासाठी नाही सांगत आहे. ही चर्चा यासाठी की जोपर्यंत तुम्ही ही चर्चा वाचणार नाही आणि याचा विचार करणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे समजणार नाही की स्वतः स्वतःपुरता का होईना पूर्णचंद्र शोधायचा कसा. कादंबरी वाचून हे तर मला तर निश्चित समजलं की माझा पूर्णचंद्र शोधायचा असेल तर मला काय गोष्टी टाळाव्या लागतील आणि काय गोष्टी कराव्या लागतील. तुम्ही हे ही कादंबरी वाचा आणि मला सांगा की तुम्हालाही असं जाणवलं का की आपला पूर्णचंद्र मिळवण्यासाठी काय गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील आणि काय गोष्टी कराव्या लागतील. पुन्हा एकदा सुशीलना हॅट्स ऑफ. इतकं कमाल लेखन दोन दिवसात वाचून म्हणजे ठेवता आलं नाही खाली मला. जरूर हे पुस्तक वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कळवा. पुढच्या वेळी भेटू पुढच्या कुठल्या तरी पुस्तकाबद्दल बोलायला किंवा आणखीन कुठला तरी विषय तुमच्या पुढे मांडेन. तोपर्यंत धन्यवाद. अरे हो, दोन मिनिटं एक सांगायचं राहिलं. येत्या दहा जुलैला पुण्यात साडेसहा वाजता गणेश सभागृह, न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणामध्ये, टिळक रोड, सदाशिवपेठ, पुणे येथे माझ्या कविता संग्रहाचा रातबनचा प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. ज्यांना ज्यांना आवड आहे त्या सर्व रसिकांचं तिथे स्वागत आहे. त्या कार्यक्रमात रातबनातील काही कवितांचं वाचन आणि गायन देखील होणार आहे. पुण्यात असाल तर मी जरूर वाट पाहतोय. माझ्या पहिल्या कविता संग्रहाचं प्रकाशन दहा जुलैला गणेश सभागृह, संध्याकाळी साडेसहा वाजता, पुणे तीस. पुढच्या वेळी भेटू. धन्यवाद.